नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण Daily uses sentences बघणार आहोत. याचा उपयोग तुमच्या दररोजच्या बोलण्यात करू शकता. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. Nod your head, तुमचे डोके हलवा. Reply please, उत्तर द्या. Read to learn, शिकण्यासाठी वाचा. Try to better, चांगलं करण्याचा प्रयत्न करा. Sit at the door, दारावर बसा. Trust in God and do the right, देवावर विश्वास ठेवा आणि बरोबर करा. Give me the tea, मला चहा द्या. Keep the teeth clean, दात स्वच्छ ठेवा. Mend the pencil, pencil Sheela. Add ginger in tea, चहात अद्रक टाक. Apply oil to the head, डोक्याला तेल लावा. Save the animals, प्राण्यांना वाचवा. Give scientific reason, शास्त्रीय कारणे द्या. Save the animal, प्राण्यांना वाचवा. Close the cupboard, कपाट बंद करा. Work in a bank, बँकेत काम करा. See the world, जगाकडे पहा. Take a bath soon, लवकर आंघोळ करा. Make a queue, रांग बनवा. Do study with group, गटाने अभ्यास करा. It is time to परिपाठ, ही परिपाठाची वेळ आहे. Take water by glass, पाणी ग्लासने घ्या. Turn off the tap, नळ बंद करा. Open your tiffin box, तुझा डब्बा उघड. Bring water in the bottle, बॉटलमध्ये पाणी आण. Wash your hand, तुझे हात धु. Thanks for watching.